स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या आजच्या झालेल्या या मतदान प्रक्रियेत आपल्या नारायणगाव येडगाव नारायणगाव वारवाडी या जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि निश्चित त्याचा रिझल्ट हा आपल्याला उद्याच्या असणाऱ्या नऊ तारखेला ज्या वेळेला या झालेल्या बॅलेट पेपर बॅलेट मशीन उघडल्या जातील त्यामध्ये दिसून येणार आहे आज दिवसभर नारायणगाव परिसर असेल वारुवाडी आजूबाजूची गावं अतिशय चांगल्या पद्धतीचं चा काम आपल्या टीम सर्व टीमन सर्व कार्यकर्त्यांना शशीभाऊ भाऊ इकड्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलंय आणि निश्चितपणे नऊ तारखेचा गुलाल हा नारायणगाव येड नारायणगाव वारवाडी जिल्हा परिषदेच्या गटात आपण उदाहरणार आहोत याची आपल्या सर्वांना खात्री झालेली आहे त्यामुळं सर्व शिवसेनेच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांचं असण सर्व मतदारांचं नारायणगाव आणि नारायणगाव वरवाडी जिल्हा परिषद गटातील सर्व ग्रामस्थांचं त्या ठिकाणी मनपूर्वक असा आभार व्यक्त करतो ज्यांनी ज्यांनी या मतदान प्रक्रियेत आम्हाला सहकार्य केलंय आणि ही ताकदीची निवडणूक आणि त्याच ताकदीने लढून अतिशय नेत्रदीपक असा विजय त्या ठिकाणी नऊ तारखेला मिळेल याचा विश्वास या ठिकाणी आम्हाला आत्ताच या ठिकाणी आलेला आहे मी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भाऊ भाऊ यांना विनंती करेल की प्रसंगी या प्रसंगी उपस्थित सर्व या तरुण कार्यकर्त्यांना उपस्थित सर्व शिवसैनिकांना आपण त्या ठिकाणी आभाराचे दोन शब्द व्यक्त करावेत मला सगळ्यांना सर्वप्रथम जय शिवराय जय महाराष्ट्र तर अनेक ज्ञात आणि हातांनी आजचा दिवस साकारला गेला ज्ञात ही सगळीच मंजरी आहे शशी मला आठवतोय मी दोन हजार सात पासून इलेक्शन लढतोय स्वतः आणि दोन हजार सात ते दोन हजार सव्वीस वीस, वीस वर्षाचा काळ होता दोन हजार सात ची इलेक्शन मला लय अवघड होती पहिली मला चांगला आठवतोय की त्या काळात वाटायची धाकधुक निवडून येतोय नाही येतोय काय होतंय माहित नाही दोन हजार बाराची ची इलेक्शन त्याच्यापेक्षा थोडी सोपी झाली जी दोन हजार सतराची इलेक्शन त्याच्यापेक्षा थोडी सोपी झाली आणि ह्या दोन हजार सव्वीसच्या इलेक्शनला जे काही काम केलं असेल तुम्ही पाहिलं ही एवढी सगळी आहे ना जी यंत्रणा या यंत्रणेच्या जीवावरच जी सगळ्या की निवडणूक झाली त्या करून कधीनी हे सगळं इलेक्शन हातात घेतलं आणि मला एक गोष्टीचा निश्चित स्वरूपात अभिमानी भाऊ ही सगळी मंडळी कोणत्याही अपेक्षेशिवाय कोणत्याही त्यांनी मला म्हणजे कोणताही आमिष मला त्यांना द्यावं लागलं त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला या बाबतीत मी त्याही वेळेस सांगितलं होत आणि आज पुन्हा सांगतो की तुमच्या विश्वासाला तळा जाईल असं एकही का काम या माझ्या परिवाराकडून किंवा आपल्या सगळ्या परि हा परिवार तुम्ही म्हणजे सगळा माझा परिवार आहात एकही काम चुकीचं माझ्या माध्यमातून होणार नाही हा विश्वास हा शब्द मी तुम्हाला माझी मी खरोखर मी स्वतःला भाग्यवान समजतो की अशी सगळी तरुण पिढी अशी सगळी आपली ही जवळचे सवंगडी सगळे सहकारी हे आजही बरोबरीने काम करतात आणि निरपेक्ष भावनेने काम करतात आणि म्हणून खरं तर कोण म्हणत असल नाही का उमेदवार आमचा नौका आहे उमेदवार कमी शिकलेला आहे अरे उमेदवार कमी शिकलेला उमेदवार नौका पण हे एवढे झटणारे हात असल्यावर त्याला लागतंयच काय करायला आणि ती तीन आहे ना ती ती वाशीच तयार नाही होत त्याला गारून घ्यावं लागते पुस्तक वरवर उगून खोट्या वनस्पतीला येते भाऊ बाजारात झाड व्हायचं ना त्याला तेवढ्या मुळापर्यंत जायला लागते आणि मला वाटतं यांच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत कसं जाता येईल यासाठीचा प्रयत्न केला आणि म्हणून म्हणतोय इलेक्शनचा निकाल काय असेल आपल्या सगळ्यांना माहिती आहे तो किती उंचीवर असेल किती कमी असेल मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही परंतु मी तुम्हाला आवर्जून सांगतो की इलेक्शन मी पण ठरवून घेतलं होतं की काम ठेवूनच बोलायचं आणि कामच मान जायचं मी सिंगल एका घरात मतदार मागायला भाऊ गेलो नाही गेल व्यक्तिगत मीटिंग घेतले मी मला आपल्याला आपण टेस्ट केली पाहिजे ना लोकांपर्यंत जर आपण काम ठेवतोय आणि मला वाटतं लोकांनी ते मॅन्डेट निश्चित स्वरूपात दिलं की तुमचं हे आजचं तिन्ही तिन्ही उमेदवार हे निश्चित स्वरूपात मोठ्या मतांधिकाने विजयी होतील हा विश्वास आजच्या सगळ्या मला दिला मी हे सगळे ज्या ज्या हातांनी बघा ज्ञात ज्ञात आले घेत पक्ष म्हणून फक्त यंत्रणा उभी राहत नाही मित्र म्हणून सुद्धा एक यंत्रणा उभी राहिली अनेक ज्ञात अज्ञात लोकांनी मला मदत केली आणि मी त्यांचं मनापासूनचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना हा शब्द देतो की नारायणगाव वारुळवाडी जिल्हा परिषद गट हा महाराष्ट्रात सगळ्यात उंचीचा गट झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी कालही दिला होता आजही देतो आणि उद्याही त्या बाबतीत मी निश्चित स्वरूपात त्या बाबतीत कटिबद्ध असणार आहे निकालाच काय होईल याची चिंता याची काळजी कालही नव्हती आजही नाही आणि उद्या ना सुद्धा नसणार आहे कारण हे सगळे झटणारी आठ बरोबर आहे निरपेक्ष भावणारी काम करणारी माणसं बरोबर आहे आणि म्हणून या सगळ्यांच मनापासूनचा आभार व्यक्त करतो मनापासूनच्या त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि मला वाटतं मी अधिकचा वेळ आपला घेणार नाही आता चहा प्यायची वेळ झाली मी मनापासून तुमचे खर तर अभिनंदन व्यक्त करतो ऋण व्यक्त करतो आणि या ऋणातून कधीच आयुष्यात उतराई होता येत नाही हे मला मला सगळी पण एक प्रश्न विचारला होता की या ऋणातून उतराई कधी म्हणलं ऋणातून उतराई नाही होणार हा पण त्यांच्यासाठी आवराट झटायचं बळ ते निश्चित स्वरूपात आजच्याही या इलेक्शन आपल्याला मिळणार आहे मनापासून जे आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय सगळ्यांचे खरंच खूप खूप मनापासून आभार प्रत्येक माणूस दिवस रात्र बघितली नाहीये त्यांनी भूक बघितली नाही ऊन बघितलं नाही ताल बघितलं नाही खरंच म्हणजे खूप मनापासून सगळ्यांचे आभार सगळ्यांना नमस्कार सगळ्यांनी मला सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्यांची ऋणी राहील आणि मला सगळे म्हणजे काय म्हणतात सगळ्या गोष्टींची मला आता थोडी थोडी जाणीव लागली खूप कठीण काम का असत हे पण पण मी हळूहळू शिकायचा प्रयत्न करेन